नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती शरबती आवक चारशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती शरबती आवक सहाशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक चारशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सात हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक आठशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर तीन हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार सातशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती दहा हजार चारशे शहात्तर क्विंटल आणि या दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेरा हजार चारशे पासष्ट क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार नऊशे एकोणनव्वद क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचा दरामध्ये फरक आपल्याला पडलेला दिसून येत.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.